नमस्कार मंडळी, तर आपण आज बघतोय खूप जुन्या काळापासून चालत आलेली भाजी म्हणजेच बटाट्याची भाजी. कुठलंही लग्न कार्य, समारंभ, कुठलाही कार्यक्रम असेल तर बटाट्याची भाजी ही हमखास केलीच जाते, सणावाराला सुद्धा. तर त्यातली रोजच्या जेवणातली पातळ बटाट्याची भाजी मी करणार आहे आज. तर सगळ्यात आधी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं, हिंग टाकलं आणि ठेचलेला पाच सहा पाकळ्याचं लसूण टाकला आणि कढीपत्ता. कढीपत्ता ऑप्शनल आहे, बरेच जण टाकत नाही, पण मी बऱ्याच भाज्यांमध्ये कढीपत्ता टाकतेच. आणि त्यानंतर खोबऱ्याचा भाजून ठेवलेला कूट आहे हा, म्हणजे खोबरं भाजलं होतं त्याचं बारीक मिक्सरला कूट करून ठेवलेलं आहे, तो दोन चमचे टाकलेला आहे. फ्रीजमध्ये ठेवलं आहे त्यामुळे त्याला जरा गाठी गाठी आलेल्या आहेत. तर हे छान हलवून, जास्त हलवायची पण गरज नाही कारण की आपण खोबरं आधीच भाजून घेतलेलं आहे त्यामुळे. त्यानंतर आपण तिथे टाकतोय हळद आणि लाल तिखट. लाल तिखट म्हणजे मी मिरची पावडर टाकलेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही काळा मसाला, गोडा मसाला जे तुम्ही खाता ते वापरू शकता. आणि ह्याच्यात हिरव्या मिरचीचं जरी वाटण टाकलं ना तरी खूप छान भाजी लागते. आणि ह्या दोन बटाट्यांच्या फोडी करून ठेवलं होतं पाण्यामध्ये, त्या टाकलेल्या आहेत. छान हलवून घ्यायचं ना. हाच बटाटा जर तुम्ही पा मीठ टाकून जर वाफायला ठेवला तर तो पण दहा मिनिटात खूप म्हणजे खूप छान लागतो, सुकी भाजी जर करायची असेल तर. आपण मीठ पण टाकून घेतलं. आता यामध्ये आता गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मला ही भाजी बऱ्यापैकी पातळ करायची, त्यामुळे मी जवळजवळ दीड ग्लास पाणी टाकलं ह्याच्यामध्ये. तर तुमच्या पातळ तुम्हाला कशी करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. एक ग्लास पाणी टाकलं तरी तुम्ही दोघंच जण जेवायला असाल तर ती पुरून जाईल भाजी व्यवस्थित. आमची पाच सहा माणसाची भाजी आहे ही, त्यामुळे मी जरा पातळ आणि जास्त पाणी टाकलं. त्यानंतर पुन्हा एक चमचा आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आणि पंधरा मिनटं भाजी आपण आता उकळी आल्यानंतर झाकून ठेवायची आणि मग आपली छान भाजी तयारच आहे. हे पहा. तर भाज्या आवडत असतील, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, नंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे जरा. अशा पद्धतीने फोडी शिजल्या की नाही ते पण चेक करायचं आणि व्हिडिओ बघत राहा. लाईक.